राहता तालुक्यातील कोऱ्हाळे गावातील भांबारेमळा इथं निळवंड्याचं पाणी बंधाऱ्यात आलं असता दोन सख्या भाऊ बहिणींचा जीव गेला. यामध्ये साहिल प्रशांत दोशी वय 12 व दिव्या प्रशांत दोशी वय 15 या चिमुरड्यांचा निळवंड्याच्या पाण्यात जीव गेलाय. अनेक वर्षानंतर प्रथमच कोऱ्हाळे गावात निळवंड्याचं पाणी मंगळवारी दाखल झालं होतं, परंतु या पाण्याचा साठा बुधवारी वाढला होता. पाण्याचा आनंद घेण्यासाठी चिमुरडे गेले असता त्यांचा अंत झालाय. त्यामुळे संपूर्ण गावात एकच शोककळा पसरली आहे. बुधवारी दुपारी 2 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. प्रवरा कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजय विखे यांना वाळकी गावात कार्यक्रमात असताना माहिती समजताच त्यांनी प्रशासनाला संपर्क केला. यावेळी DYSP Shirish Vamne साहेब, राहता पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण, राहता नगर परिषद, शिर्डी नगर परिषद, साईबाबा संस्थान शिर्डी येथील अग्निशमन विभाग, तहसीलदार यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत मृतांना बाहेर काढून शवविच्छेदनास राहता ग्रामीण रुग्णालयात पाठवलं. सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास राहता पोलीस ठाण्यात याविषयी गुन्हा दाखल करण्याचं काम चालू होतं.